पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वधूवर सूचक केंद्रात चंद्रकांत गुडेवार साहेबांची सदिच्छा भेट. पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाचे वधूवर सूचक केंद्रात सेवानिवृत्त अधिकारी चंद्रकांत गुडेवार साहेबांनी भेट दिले. प्रथम संघाचे उपाध्यक्ष तथा वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख अनिल खन्ना यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून प्रस्तावनेत संघाचे विविध कार्यक्रमाची माहिती आणि वधूवर सूचक केंद्राबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर चंद्रकांत गुडेवार साहेबांचे बुके आणि श्री मार्कंडे चरित्र पुस्तक भेट देऊन संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाटी व महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघाचे अध्यक्ष भूपती कमटम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. प्रधान सचिव यशवंत इंदपुरे यांनी समाज उपयोगी शैक्षणिक सवलती, व्यवसायासाठी मिळणारे सवलती, सामाजिक शासकीय विविध परिपत्रके यांची माहितीचे पुस्तक काढण्याचे मानस व्यक्त केले. जांभळे यांनी गुडेवार साहेबांची माहिती दिली. भूपती कमटम यांनी आपला मार्गदर्शनपर भाषणात गुडेवार साहेबांना पुढील सेवानिवृत्त जीवनास तसेच राजकारणात प्रवेशासाठी शुभेच्छा दिल्या आहे. चंद्रकांत गुडेवार साहेबांनी मार्गदर्शनपर भाषणात पस्तीस वर्ष शासकीय सेवा करून सेवानिवृत्त झालो. शासकीय कामाच्या अनुभवाचा उपयोग समाजासाठी व्हावा यासाठी मी येत्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाकडून सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात उभा राहू इच्छितो आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच शासकीय योजनांची माहितीही समाजास उपलब्ध करून देईन असे सांगितले. या कार्यक्रमास डॉक्टर प्राध्यापक शंकर बत्तीन, बँक ऑफ महाराष्ट्राचे सेवानिवृत्त वरिष्ठ व्यवस्थापक उमापती मिटपेल्ली, कार्यकारी सदस्य नागनाथ बोड्डू, श्रीनिवास येमूल, महाराष्ट्र राज्य पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगू, सचिव नारायण एरवा, उद्योग बँक व्याख्यानमाला मुख्य समन्वयक श्रीनिवास सामलेटी, किशन आडम, व्यंकटेश गोपा, सोमय्या यनगंदुला, अशोक कुमार चिप्पा, प्रकाश बोल्ली, नागनाथ वडेपेल्ली, विवेकानंद श्रीपती, संघा साहेब, प्राध्यापक श्रीनिवास कोडम, रोहित देवानपेल्ली, संजीव कुचन आदी मान्यवर उपस्थित होते. सचिव इंदा यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर, खजिनदार नागनाथ गज्जम आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अनिल खन्ना यांनी केले आहे.
पद्मशाली संघाचं प्रधान सचिव म्हणून काम करतो. मला गुडेवार साहेबांनी मध्ये फोनवरती पण चर्चा केली आपण की तुमच्यासारख्या लोकांचं समाजासाठी काहीतरी योगदान पाहिजे, याच म्हणून महाराष्ट्रातले सगळे क्लास वन ऑफिसर किंवा मोठे अधिकारी जे कोण आहेत त्यांना एकत्रित करून आपल्याला काय करता येईल का, काय शासनाचे फायदे या समाजाला मिळतील का, ह्यासाठी काहीतरी करावं असा एक उद्देश आहे. की जवळपास माझ्याकडं तीस पस्तीस लोकांचा डाटा आहे अधिकारी वर्गांचा, तर त्याचप्रमाणे त्याचा उपयोग करून तुमच्या मार्गदर्शनाखाली काय करता येईल का, ह्यासाठी मला तुम्हाला सारखं मी म्हणजे फोन करत होतो.
फोन केले.
तर त्या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करावं अशी विनंती.
एंगेज झालो पाहिजे. माझी एनर्जी अशी राहिली तर घरात मी बायकोशी भांडणं करत पाहिजे, याच्या पलीकडे करणार काय? तर ती एनर्जी घातली. मग मधल्या काळात ही सोलापूरच्या लोकांनी मला खूपदा म्हणले की तुम्ही नक्की विचार करा. आणि तेव्हा आणि मुख्य म्हणजे तेव्हा प्रणिती शिंदे निवडून येईल पडेल हे मला काही माहीत नव्हतं. तेव्हा सुद्धा लोकांनी मला मध्यमध्येच बघा म्हणून सांगितलं. मी सर्वे प्रणिती शिंदे गेल्यानंतर म्हणजे खासदार झाल्यानंतर केला, आधी नाही केला. मधल्या काळात तेव्हा म्हणजे त्यांना लोकांना असं डोक्यात होतं की मी मध्यमधून उभं राहायला पाहिजे आणि प्रयत्न केला पाहिजे. हां, बघू आता. मी माझ्या लेवलला प्रयत्न करतो. तुम्ही सगळ्या तुमच्या ते प्रार्थना करताना देवाला प्रार्थना करा की बाबा माझ्यासाठी तिकिटासाठी त्या देवाने सुद्धा काही चावी फिरवायला पाहिजे. देवाला काही देवाने सुद्धा काही हालचाल देवाला हलवायला पाहिजे ना. तर आपण सगळ्यांनी मदत करा आणि आपल्या शुभेच्छा ठेवा आणि आशीर्वाद द्यावा. धन्यवाद.